अभंग या ठिकाणी आपण सादर केलेले आहे, मनापासून धन्यवाद देतो. जेवढे बोललेले आहेत त्याच्यावरती निश्चितच बोलण्याचा प्रयत्न करणार, कारण मी सुद्धा काय कच्च्या गुरुचा चेलो नाही. जेवढा बोलले तेवढा मी बोलणारच या ठिकाणी, कारण हय मान खाली घालून जाणार मी बिलकुल नाही. कारण कसा तुम्ही सुद्धा देवगडचे, मी सुद्धा देवगडचोच आहे, त्यामुळे कसा देवगड देवगडवाल्यामध्ये लावलेला झूज आहे. हा बरोबर. या ठिकाणी सन्माननीय आमच्या डबलबारी भजनाचे कार्यक्रम सर्व भजन रसिकापर्यंत जे पोहोचवतात ते सन्माननीय गिरीशजी बाणे या ठिकाणी उपस्थित आहेत. नागेश बाणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे दीपक साळसकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. धन्यवाद. बुवा कसा माहिती आहे, आपलो माणूस आपल्या माणसाक कसो पाठी खेचता ही परंपरा आजची नाही. बुवा सगळ्या राजे महाराजांच्या हातात एका हातात हॅलो, एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाला. सगळ्या राजांच्या हातामध्ये बघा तुम्ही, एका हातामध्ये ढाल आहे, एका हातामध्ये तलवार आहे. पण एकच राजे असे आहेत, जे छत्रपती शिवाजी राजे असे आहेत की त्यांच्या हातामध्ये तलवार आहे आणि पाठीवरती ढाल आहे. कारण साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होता की खंजीर खुपसणार तर खुपसणार तो खय पाठीतच खंजीर खुपसणार नाही, तो सुद्धा आपलं मराठीच माणूस असणार. याचा उत्तम उदाहरण म्हणजे लोके बुवा, बरोबर की नाही? साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होता, तर आज सत्यात उतारता लोके बुवांच्या माध्यमातून. कारण काय बुवा, नाही नाही चिडणार नाही, हसत खेळत बारी करणार जोईल बुवा चिडणार नाही बुवा, लक्षात ठेवा. चाय पिवा तुम्ही, हा हा दूध आहे, तुम्ही दुधावर जगतास ना, हा अच्छा. का बुवा, अरे मराठी माणूस जो असो ना, दुसऱ्यांदा चांगला केल्यानंतर त्याच्या पायात धरून कसो खाली खेचायचो ह्या त्याका बरोबर माहिती आहे. हा ह्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलेला. आणि ता आज कसा बुवा, माझो झेंडो कसो मोठो, मीच कसो सोनांचो बादशाह आहे, ह्या लोकांच्या मनात बिंबून देणार.
लोके बुवा. आणि ते माका काय म्हणतात की लोक आमच्या मुणगेकर बुवांचो असोच एक जो ह्यो चेलो तो जेका सूर लावूक येत ना, अरे ह्यो अशा उगाच नाही ते ह्या बुवांच्या छाताड्यावर जो बसणारो मुणगेकर बुवांचो एकच चेलो तो म्हणजे जोईल बुवा. लक्षात ठेवा, तुमच्या छाताड्यावर बसून थाय थाय नाचणारो फक्त जोईल बुवा. हा काय बसा छा-, छाती राहा पै ना, तर धाव धाव ना त्याच्यावर छाताड्यावर नाचणार. हा बुवा मुलांचं ते सांगितलं बुवा तुम्ही काय, आज जोईल बुवाच्या जो मुलांना जो आवाज लावल्या तो माझ्याकडे पाच पैशाचा नाही आवाज नाही. अरे असं नसो देत ना. अरे बुवा एखाद्या बापाक अभिमान कधी वाटता की आपल्यापेक्षा आपलं पोरगो ज्यावेळी माझ्यापेक्षा पुढे जाता त्यावेळी त्याचा आनंद होता, या लक्षात ठेवा. पण ज्याच्या गाठीशी जर काय नाही तर तो काय सांगतो, बरोबर की नाही? अशा म्हणतात म-, म-, ह्यांका पोरग्यांका भजनात आणून आलाप मारून देऊ नको, त्याच्यात तुझा कमी पण होणार. बुवा या कमी पण नाही की माझ्या बुवा माझ्यापेक्षा वर चढ कसो करूचो ह्यो मी ठरवलेलो हा. म्हणून बुवा त्याका मी ह्या ठिकाणी आलाप मारू दिले बुवा. काय निदान त्यांनी तरी आलाप तुमच्यापेक्षा सुरात मारले, तो केकाटलो नाही गेल्यासारख्या कुत्र्याच्या शेपटीवर पाय दिल्यासारख्या. ए बुवा भटिया राग आहे, त्या भटिया राग रागाचं चलनच तसं आहे बुवा. काय साध प म प ग रे सा, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देवारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी. व ह्या त्या रागातली गाणी आहेत. ह्या ह्याच्या नादात तुम्ही लागा नको. फक्त तुमका कसा वर बोमटात पेटात त्या गाणा फक्त तुम्ही म्हणायचा, खर्जात तुम्ही खाली आवाज लावू जाऊ नको, कारण तसा तर जोय जोयलाकच जमतात. हा हा घ्या बुवा. अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर बुवा प्रत्येक मराठी माणसाचं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतल्याच्या नंतर बुवा अंगाची लव कशी काडकन उभी होता नाही काय. ह्या गाणा तू म्हणा नको, ह्या गाणा तू म्हणा नको बुवा, ह्या सगळा मी करून झालेला. आणि ही पाच सहा वर्ष मी भजना करत नाही बुवा, पाच सहा वर्ष नाही भजना करत, पाच दोन हजार पाच पासून भजना करतोय. ऐकत तेव्हा तुमचा जन्म सुद्धा झाला नसाल. आता फक्त म्हणतोय मी, आमच्या म्हणजे भजन क्षेत्रात जन्म झालो नसाल असा मी म्हणतोय, नाही तर तुम्ही म्हणशाल की मी तुझ्यापेक्षा मोठो आहे, तुझा जन्म नाही झालो असा. या भजन क्षेत्रात मी म्हणतोय. हा लिहून घ्या. हा बुवा, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक अक्षर अक्षरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थ दडलेला आहे. अरे छ म्हणजे छत्तीस हत्तीचं बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परत माघारी न फिरणारा, ती म्हणजे तिने जगामध्ये वावरणारा तो माझा छत्रपती, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वासनेच्या आहारी न जाणारा राजा, जी म्हणजे त्या जिजाऊ मातेचा पुत्र तो शिवाजी, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, ज म्हणजे रा म्हणजे राज्याचा हितचिंतक आणि ज म्हणजे संपूर्ण जनता जनार्दनाचा राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा. अरे फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला आणि या समस्त मराठी माणसाचा इतिहास माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिला आहे, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिला आहे, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिला आहे. या ठिकाणी महाराजांसाठी एक गीत सादर करतोय. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटालाया, भीमथडीच्या तटालाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. भीतीला तुझी मुळी गडगडणाऱ्या भीती नामा भुरी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती महाराज की जय. भवानी जय शिवाजी. अरे तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाड्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. लागलो आवाज ना. आता ते सांगणार हे गाणं पहिल्यांदा भजनात कोणी म्हटलं असेल तर ते लोकेबुवानी म्हटलेलं आहे. म्हणजे ह्यांनी कपडे घातल्याच्या नंतर आम्ही कपडे घातला, म्हणजे तेव्हा आम्ही असेच होता. सांगणार ते त्या चंदन उघडल्याशिवाय तो गप बसातच नाही माणूस. ह्या जर सांगल्या नाही त्यांनी, आता सांगल्यात ना ना ह्या तुका श्रीराम हे गाणं तुका येवचा नाही, म्हणजे मी घोटीने खेळा गेलोय होय, माका कायच येत नाही. एवढा भजन रसिक म्हणजे कधी मी आयुष्यात बघलेच नाही. ओ एवढा माणूस माझ्या लग्नात होता, एवढा माणूस माझ्या लग्नात होता, फक्त तुम्ही जोक नाही होता. आणि तेव्हा लहान होता तुम्ही, तेव्हा वय नव्हतं तुमचं लग्नाला जायचे. या ठिकाणी सन्माननीय वसंत बाणे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक, त्याचप्रमाणे मधुकर भोगले यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेले स्वीकारतोय. त्याचप्रमाणे आमचे आमच्या गावाले सन्माननीय महेश बापडेकर यांच्याकडून माझ्यासाठी गुगल पेद्वारे दोनशे रुपयाचं पारितोषिक आले स्वीकारतोय. धन्यवाद. ए के कायरोप्रॅक्टर व थेरपी केंद्र दुर्गा कालीमाता मंदिर जवळ यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपये, त्याचप्रमाणे तुमचे जोडीवाले संदीप लोकेबुवा यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवानी मगाशी या ठिकाणी सांगितलं की मंडळीच्या बद्दल सांगितलं बुवा, काय माहिती आहे एखाद्याचं मन दुखावेल अशा पद्धतीने समोरच्याला बोलणं योग्य नाही, नाही काय? ही मंडळी सुद्धा रस्त्यावरून दिल्या म्हणजे काय, रस्त्यावर त्यांना जन्म घातलेला बाहेर रस्त्यावरून नाही, विमानातून नाही बुवा, एका घरातूनच आणलेले, कारण तेव्हा हॉस्पिटल नाही होती, पाटल्या जरा घेत खोली होती. आता आता पद्धती या ती मंगलाष्टका म्हणा, म्हणजे ज्याची जिची झाली नाही ते का वाटतात तरी खरोखर झाल्यासारख्या वाटतात, कारण तुमच्या आवाजात ती मंगलाष्टका उगी, कारण दुसरं कोण जन्माकच येलो नाही ह्याच्या आवाजातो ना. I love you. पण खरोखर ना आज ती प्रार्थना मग अशी म्हटलात ना ती मला आवडली. म्हणजे काय काय जणांनी माझ्या जसं तुम्ही ह्याचा जशी गेम केलात ना तशी त्या प्रार्थनेची काय काय जणांनी केली, नावं घेत नाही मी त्याची, पण ते आपलेच ते काहीतरी म्हणतात, ते मी काय पण म्हणत नाही मी काय पण प्रार्थना निदान तशी तशा तरी ते म्हणायची होती. नाही ना माका नाही येत होता, मी काय म्हणणारच नाही, कारण तुमच्यातच आहे ना, आता माझ्या रक्तातच नाही, माका कायच येत नाही, धोंडे माती कायच येत नाही. हा काय मगाशी शाप दिला नाही ह्या काली मातेच्या समोर, काली माता तू जर बघितलं असशील तर ह्यो माका काय काय बोललो ह्याका बोलतोय तू वाटतंय काली माते गाराना घालतोय मी नाही नाही शांत नाही, शांत चित्ताने बसणार जोईल बुवा नव्हेच तो. हा काय माहिती हा बुवा कसा परिस्थिती हा, समोरचो सुद्धा बुवा तेवढ्याच ताकदीने इलो, उगाच माका हे काय बोलावलेला काय त्यांनी नाही ना. हा बरं आता गाणं तुम्ही म्हणलास ना, त्या गाण्यात माझा आवाज लागणार नाही ना, बघूया ना लागता काय, वाजव बिंदास वाजव, तू टेन्शन घेऊ नको. हा वाजव वैतारच वाजव, टेन्शन घ्यायचं नाही. जरी रेसल जरी नसली तरी जोईल बुवा हे सांभाळून घेणार. रेसल घेते ना बुवा विचार, ह्या ह्यांना विचार मी आज सरस्वती समोर बसून सांगतो की ह्या मंडळाक ह्या वाजप्याक ह्या का पुता बघितलंच नाही मी, ह्याका बघितलं नाही, फक्त त्याच्या बारशाक मी भजन केलेला होता क्षितिज राणे, आणि आज त्याचा क्षितिज नाव ठेवून आज खयच्या क्षितिजावर जोईल बुवाकडे जो तू वाजवीत राहिलस ना तो एक निवेळ नक्कीच त्या क्षितिज तू गाठल्याशिवाय राहतच नाही. पण ह्या अशा किचाळणाऱ्या बुवाकडे तू बिलकुल वाजू नको, हे तुला सांगतो. मग काय तिथे करिअर होणार नाही, काय बोमटान करू अरे खर्जात आवाज म्हणजे कसा, हा कसा खर्जे खर्जात जसा वाजता तुमकी तशी आवाज जावा गोयरा, फक्त ह्यांका सांभाळून घेता फक्त योगेशच माझा इकडं. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. वारे माझ्या वाघानो, काय टेन्शन घेऊ नको. ह्यो जरी वाघ असलो तरी हे वाघ जो सोडून घातले तो करतो काय. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम.